उन्नत शेतीमधून शेतकऱ्यांना थेट खात्यावर मिळणार अनुदान. आणि कृषी सागरी प्रक्रिया आणि कृषी प्रक्रिया क्लस्टर्स विकास योजनेला केंद्र सरकारची मंजुरी. नमस्कार, आजच्या कृषी वार्तामध्ये मी मिनल माळी आपलं स्वागत करते. आता पाहूया कृषी विषयक सविस्तर वृत्त. उत्पादनात दुपटीनं वाढ होण्याकरता राज्य सरकार या वर्षापासून उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियान राबवत आहे. या अभियानातून उत्पादन वाढीसाठी जिल्ह्यांमध्ये खरीपात वेगवेगळ्या पिकांचा पाच हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रावर पीक प्रात्यक्षिक उपक्रम राबवला जाणार आहे. उपक्रमात निवड झालेल्या शेतकऱ्यांना खतं, बियाणं आणि कीटकनाशकं खरेदीसाठी अनुदान मिळणार आहे. या उपक्रमाअंतर्गत कृषी विभागातर्फे विविध पीक प्रात्यक्षिक घेतली जाणार आहेत. जमीन आरोग्य पत्रिकेनुसार कोणत्या खताची कमतरता आहे याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. उन्नत शेती अभियानात जलयुक्त शिवार अभियान महत्त्वाचं असणार आहे. या अभियानातून जलयुक्तची कामं प्रभावीपणे व्हावीत याकरता प्रयत्न केले जाणार आहेत. कृषी सागरी प्रक्रिया आणि कृषी प्रक्रिया क्लस्टर्स विकास योजनेच्या पुनर्गठनासाठी सहा हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेला केंद्र सरकारनं नुकतीच मंजुरी दिली आहे. सार्वजनिक वितरण योजनेअंतर्गत वितरित केल्या जाणाऱ्या साखरेचं अनुदान पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दोन हजार वीस पर्यंत देशातल्या कृषी प्रक्रिया उद्योगात पाच लाख तीस हजार पाचशे थेट नोकऱ्या निर्माण होतील. याचा वीस लाख शेतकऱ्यांना फायदा होईल असं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. मेगा फूड पार्क, एकात्मिक शीतगृह साखळी, शेतापासून बाजारपेठेपर्यंत मूल्यवर्धित साखळी आणि अन्नसुरक्षा यावर केंद्र सरकार भर देणार आहे. सामुदायिक शेतीचा प्रयोग यशस्वीरित्या राबवल्यास पहिल्याच वर्षी दुप्पट उत्पन्न मिळेल अशी आशा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. जळगाव जामोद तालुक्यातल्या गाडेगाव बुद्रुक इथल्या शेततळ्यांची मुख्यमंत्र्यांनी नुकतीच पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. सामुदायिक शेतीमध्ये राज्य शासनाच्या सर्व योजना एकत्रितरित्या राबवता येतील. या योजनांच्या माध्यमातून पन्नास लाख रुपयांची गुंतवणूक होणार आहे. खारपाणपट्टा क्षेत्रातल्या जमिनीची सुधारणा करण्यासाठी राज्य शासन पाच हजार कोटी रुपयांचा प्रकल्प राबवत असून खारपाणपट्ट्यातल्या शेतीची सुपीकता वाढवण्यावर शासन भर देत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या शेतीमालाच्या शासकीय खरेदीचं नियोजन यापुढे हंगामापूर्वीच निश्चित केलं जाईल, याकरता धोरण आम्ही ठरवणार आहोत, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते काल बुलढाणा जिल्हा आढावा बैठकीत बोलत होते. यापुढे शासनाकडून खरेदी करावयाच्या शेतमालाची माहिती शेतकऱ्यांना आधीच कळेल आणि त्यानुसार शेतकरी नियोजन करतील, असं मुख्यमंत्री म्हणाले. शासकीय खरेदी केंद्रावर बावीस एप्रिलपर्यंत नोंदणी करण्यात आलेल्या तुरीची संपूर्ण खरेदी शासन करणार आहे. ही तूर खरेदी येत्या आठवडाभरात पूर्ण करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. सातारा जिल्ह्यातली पाणी टंचाई कायमस्वरूपी दूर करण्याच्या दृष्टीनं जलयुक्त शिवार अभियानाच्या कामांना प्राधान्य द्यावं, याकरता येत्या सोमवारपर्यंत गावांचे आराखडे सादर करावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी श्वेता सिंघल यांनी दिल्या आहेत. सातारा इथं नुकत्याच झालेल्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. आता पाहुयात बाजारभाव. जाणून घेऊया अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीकडून प्राप्त झालेले शेतमालाचे बाजारभाव. हे भाव शेतीमालाच्या उत्पादकांसाठी आहेत. निराळा उल्लेख नसल्यास ते प्रति क्विंटल आहेत. गहू कमाल एक हजार सातशे, किमान एक हजार सहाशे, ज्वारी एक हजार सातशे, एक हजार सातशे, बाजरी शंभर, भेंडी दोन हजार पाचशे, पाचशे, वांगी दोन हजार पाचशे, कोबी एक हजार पाचशे, चारशे, आंबा पाच हजार, तीन हजार, डाळिंब चार हजार पाचशे, तीन हजार पाचशे, कलिंगड सातशे, पाचशे. बाजारभावाविषयक अधिक माहितीसाठी W W W dot Agmarknet dot N I C dot in या संकेतस्थळाला भेट द्या. आता पाहुयात हवामान वृत्त.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. प्रथम मागील तीन दिवसातील हवामानाचा आढावा घेऊयात. मध्य महाराष्ट्र व कोकण विभागात काही ठिकाणी पाऊस पडला. उर्वरित राज्यात हवामान कोरडे होते. गेल्या चोवीस तासात राज्यात सर्वात जास्त कमाल तापमानाची नोंद चंद्रपूर येथे पंचेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकी झाली. यानंतर राज्याचा हवामान अंदाज पाहूयात. दक्षिण कोकणात येत्या चोवीस तासात व दिनांक अकरा व बारा मे रोजी संपूर्ण कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात पुढील पाच दिवसात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारा, पुढील चोवीस तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी वादळी वारे वाहण्याची शक्यता असून विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे.
यानंतर कृषी सल्ला पाहूयात. शेतकरी बंधूंनो, तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता लक्षात घेता बाजरी, भुईमूग, भाजीपाला पिके व फळबागांचे पावसापासून संरक्षण करण्यासाठी योग्य ती काळजी घ्यावी. पाऊस झाल्यास संत्रा, मोसंबी बागेत एक टक्के कार्बोडेंजिनची फवारणी करावी. लागवडीस अयोग्य जमिनीवरील मृदू संधारणासाठी जलशोषक समतल चर, समपातळी सलग चराची उपाययोजना करावी. उन्हाळी भाजीपाला पिकांमध्ये सेंद्रिय आच्छादनाचा वापर करावा, जेणेकरून जमिनीतील पाण्याचे बाष्पीभवन कमी होण्यास मदत होईल. यानंतर विभागवार कृषी सल्ला पाहूयात. कोकण विभागातील शेतकरी बंधूंनो, कलिंगड पिकाची काढणी करावी. कलिंगडाची तयार फळे ओळखण्यासाठी फळाच्या देठाजवळील वेलतंतू सुकलेला असावा व कलिंगडाच्या जातीचा तयार होण्याचा कालावधी पूर्ण झालेला असावा. तसेच फळावर टिचकी मारली असता दबदब आवाज यावा. मध्य महाराष्ट्र विभागातील शेतकरी बंधूंनो, सध्याचे कोरडे व उष्ण हवामान लक्षात घेता केळी पिकाला अठरा ते वीस लिटर प्रति झाड प्रति दिवस हवामान, जमिनीचा प्रकार व पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार पाणी द्यावे. पाऊस झालेल्या ठिकाणी फळबागांमध्ये आवश्यक त्या बुरशीनाशकाच्या फवारण्या कराव्यात. मराठवाडा विभागातील शेतकरी बंधूंनो, पाऊस झालेल्या डाळिंब बागेत तेल्या रोग नियंत्रणासाठी रोगनाशकाची फवारणी करावी. खरीप भाजीपाला लागवडीसाठी रोपे तयार करण्याची पूर्वतयारी करावी. विदर्भ विभागातील शेतकरी बंधूंनो, उन्हाळी धान पीक कापणीपूर्वी भेसळ लोंब्या काढून टाकाव्यात. भुईमुग पिकाची काढणी साधारणपणे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेंगा पक्व झाल्यानंतर करावी. धन्यवाद.
जाणून घेऊया राज्यातल्या प्रमुख शहरांचं तापमान कमाल आणि किमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान एकोणतीस अंश सेल्सिअस. पुणे अडतीस एकवीस, नागपूर त्रेचाळीस चोवीस, औरंगाबाद एक्केचाळीस चोवीस, सोलापूर एक्केचाळीस तेवीस आणि नाशिक सदतीस तेवीस. हवामानविषयक अधिक माहितीसाठी W W W dot I M D Mumbai dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. याबरोबरच आजच्या कृषी वार्ता संपल्या. पुन्हा भेटूया पुढील कृषी वार्तामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
जीव माझा शेतात रमला, कष्ट करोनी या मना आनंद जाहला. परी वरसाच्या सरी मध्ये पडला हो खंड, आग ओकू लागे पहा सूर्य डोईवर प्रचंड. निसर्गाचा आहाकार मज सहन होईना, हाके धावून हो आली प्रधानमंत्री विमा योजना. मंडळी, आज मितीला शेती करणं आणि ती अबाधित राखणं हे शेतकऱ्यांसमोर प्रश्नचिन्ह आहे. भारताची आन बान शान असलेल्या शेतकऱ्याला खूप कष्टाला सामोरं जावं लागतंय. आपला देश कृषीप्रधान देश आहे. एकाहत्तर टक्के लोकसंख्या ही कृषी क्षेत्राशी संबंधित आहे. मात्र देशात कृषीची एवढी मोठी व्याप्ती असली तरी शेतकरी हा निसर्गावर अवलंबून आहे. बहुतांश लोकांचं जीवनमान शेतीवर तर शेतीचं पर्जन्यावर आधारित आहे. गेल्या चार ते पाच वर्षात सातत्यानं दुष्काळ, वाढलेलं तापमान, त्याचबरोबर ओला सुका दुष्काळ या सगळ्याच आर्थिक नुकसान करणाऱ्या गोष्टी घडत आहेत. आणि अशा या आर्थिक नुकसान देणाऱ्या गोष्टींच्या वेळेस या पातळीमध्ये सुद्धा शासन सर्वतोपरी मदत करते. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यानं पंतप्रधान पीक विमा योजनेला प्रतिसाद दिल्याचं चित्र सर्वत्र दिसतंय. शेतीबरोबर त्याच्या फायद्या तोट्याचा विचार जागू लागला आणि जवळपास सर्वच जिल्ह्यातले शेतकरी यात सक्रिय सामील झाले. यामध्ये प्रामुख्यानं जालना जिल्ह्याचा उल्लेख करावा लागेल. जालना जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी शासनाच्या सर्व गोष्टींची परिपूर्तता करून पंतप्रधान विमा योजनेला प्राधान्य देऊन पदरी नफा आणि सुरक्षेची हमी मिळवली आहे. नुकताच अकरावा नागरी सेवा दिन दिल्लीच्या विधानभवनावर संपन्न झाला. यामध्ये वेगवेगळ्या स्तरावर शासनातर्फे काम करणाऱ्या विविध क्षेत्रातील कार्याची नोंद घेऊन त्यांना पुरस्कृत केलं जातं. यावर्षी जालना जिल्ह्याला तो मान मिळाला. त्यामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यात जी उत्कृष्ट कामं करण्यात आली त्याची शासनानं दखल घेऊन जिल्ह्याला देशातील पीक विमा योजना या क्षेत्रात पंतप्रधानांच्या हस्ते गौरवण्यात आलं. जालना जिल्ह्याच्या वतीनं जालना जिल्हाधिकारी शिवाजीराव जोंधळे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. पीक विमा योजना लाभार्थी कचरू सिंग यांना या योजनेची माहिती नव्हती. फॉर्म कसा भरावा, ऑनलाईन अडचणी कोणत्या, त्या शिथिल करण्याबाबतचे नियम या साऱ्यावर आपलं मत व्यक्त करताना कचरू सिंग म्हणतात,
पीक विमा हा दो पाच पाच सहा वर्षापासून आम्ही भरतो, पण पीक विमा जसं कृषी अधिकारी, आपले कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब संपूर्ण यांच्या माहितीनुसार आम्हाला हे पूर्ण योजना माहिती झालेली आहे. ही माहिती योजना झाल्यानंतर आम्ही ग्रुप वाईज पूर्ण गावात साऱ्याला सांगून समजून आणि साऱ्यांना लिस्ट वाईज मध्यवर्ती बँकेत लाईन न लावता याद्यानुसार आम्ही पूर्ण विमा भरला जातो. आणि पूर्ण विमा भरताना पूर्ण बँकेचे सहकारी आणि कृषीचे सहकारी आणि टोटल लोकांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केल्यामुळे आम्हाला ही योजना माहीत झालेली आहे. शेती करताना आम्ही दिशाभूल झालो होतो, पण ही जी योजना आहे हे शासनानं चालू केल्यामुळे आम्हाला थोडासा सहकार्य भेटलेला आहे. हा सहकार्यामुळे आम्ही शेती करावा असा आमचा इच्छा सुरू झालेली आहे. नाही तर ही शेती आम्ही पडीत सोडायच्या मार्ग मार्गी लागलो होतो. पडीत सोडण्याच्या ऐवजी शासनानं थोडीफार मदत दिली आहे. ही मदत आम्हाला बी आणि खत या पोटी पुरती येते. मी सहाशे सहासष्ट रुपये भरले तर मला नऊ हजार तीनशे चाळीस रुपये भेटलेले आहे. तर अशी ही योजना थोडी आम्हाला थोडी वाढून शासनानं द्यावा, म्हणजे जेणेकरून आम्ही शेती जास्तीत जास्त करू आणि पूर्ण सहकार्य आम्हाला लाभलं पाहिजे असं आमची इच्छा आहे.
दोन हजार सोळा पासून सुरू झालेल्या या योजनेचा लाभार्थी वर्ग तयार झाला. आपल्या फायद्याबद्दल बोलताना वाढीव अनुदान, कर्ज अधिक हवं ही आशा बाळगून सुरेंद्र कुलकर्णी, नितीन नरी आणि शांताबाई यांनी या योजनेच्या फायद्याचं चित्र स्पष्ट केलं.
मी सन दोन हजार पंधरा सोळामध्ये खरीप विम्यासाठी आठशे चौऱ्याऐंशी रुपये भरले होते. यापोटी मला वीस हजार सातशे शेहेचाळीस रुपये मिळाले. यापासून मला भरपूर फायदा झाला आणि पुढील विम्यासाठी शेतकऱ्यांना पण मी असं प्रोत्साहन देणार आहे की अजून तुम्ही विमा भरून हा फायदा घ्यावा म्हणून.
प्रधानमंत्री ग्राम पीक विमा जी योजना आहे याचा शेतकऱ्यांनी भरपूर याच्यामध्ये पीक विमा भरायला पाहिजेत. त्यामध्ये केंद्र सरकारचा काही हिस्सा असतो. ज्या ठिकाणी आपण उदाहरणार्थ चारशे रुपये जरा भरले, चारशे रुपये भरल्याच्या नंतर आपल्याला जर तो पीक विमा जर मिळाला जवळपास चार हजार ते पाच हजारपर्यंत पीक विमा मिळतोय. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरायला पाहिजेत, जेणेकरून त्यांचं पिकाचं काही जे नुकसान असेल व ऐन वेळेवर पाणी नाही आला, पिकाचं नुकसान होतं आहे. माझं तर सर सोयाबीन आहे, सोयाबीनचा पीक विमा मिळालेला आहे. मागच्या वर्षी जो भरला होता सात सतराशे पन्नास रुपयाचा, त्याचा पीक विमा मिळालेला आहे मला.
सोयाबीन पेरला होता आणि विमा हप्ता आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये भरले आणि या योजनेबद्दल आम्हाला कृषी खात्याबद्दल कडून माहिती भेटली.
आम्हाला चार हजार ते- तीस रुपये भेटले. पुढे आमचं म्हणणं आहे की असंच ही योजना चालू राहावी.
या योजनेतून पारदर्शकता, विश्वास यासह सुरक्षा, आनंद आणि कृषी विभाग, कलेक्टर साहेब यांचं मार्गदर्शन महत्त्वाचं असल्याचं सतीश तौर, कुसुम घारे यांनी सांगितलं.
पंत पण मोदीजी साहेबांनी जे पंतप्रधान पीक विमा योजना चालू केली, त्यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना जी खरी गरज होती त्या की दुष्काळ पडला तर त्याचं पीक विमाला संरक्षण पाहिजे होतं, गारपीट झाली तर त्याला संरक्षण पाहिजे होतं. जे कृषी विभागाने सर्वात चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करून आम्हाला जे पटवून दिलं की याच्यात पैसे भरल्यानंतर तुम्हाला फायदा होणार आहे, तांबाळे साहेबांचं मार्गदर्शन असेल, आमच्या तौर सरांचं मार्गदर्शन असेल आणि कृषी विभागाच्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी जीव ओतून काम केलं आणि त्यामुळं मी सातशे बावीस रुपये भरले दोन हजार पंधरा सोळामध्ये, मला दहा हजार पाचशे रुपये मिळाले. तर त्या वर्षी जे काही नुकसान झालं त्या नुकसानाच्या शंभर टक्के तर रक्कम नाही मिळाली, पण कमीत कमी पुढच्या वर्षी काहीतरी करण्यासाठी तो एक आधार म्हणून पैसे मिळाले आहेत. तर प्रत्येक शेतकऱ्याने ही संधी चुकवायला नाही पाहिजे. आणि काय माहीत नाही दुष्काळ होईल काय पडल, पण शेतकऱ्यांना हा एक आधार आहे, खूप मोठा आधार पडतो. आणि त्याचीच पुनरावृत्ती ह्या वर्षी जवळपास आपल्या जिल्ह्यामध्ये जो भारतात पहिला नंबर आला, तर हे असं कंटिन्यू कधीही जालना जिल्ह्याने दुसरं सोडू नये आणि जालना जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी पैसे भरत राहावे. कधी नुकसान झालं तर त्याचा फायदा शंभर टक्के होतो.
आम्ही नऊशे रुपये विमा भरला होता, अकरा हजार उचलला, याचा खूप फायदा झाला.
मी गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये पोस्टर्स लावणे, माहिती सांगणे आणि त्यांना क पीक विमा भरण्याची पूर्ण माहिती लेखी स्वरूपात पण पोस्टर लावतो आणि बँकेमध्ये फॉर्म माहिती भरून देण्यासाठी उपस्थित राहून फॉर्म माहिती भरून देतो. एकूण माझ्याकडे बावीसशे खातेदार आहेत. बावीसशे खातेदारापैकी सर्वांनी पीक विमा काढलेला आहे.
दोन हजार पंधरामध्ये विमा भरला, सोयाबीन पिकाचा विमा भरला. सहा हेक्टर वीस आर माझी जमीन असताना मी पाच हेक्टर ऐंशी आरचा विमा भरला. हा विमाची रक्कम मी विमा हप्त्यापोटी सदतीसशे छप्पन रुपये भरले आणि मला त्याचा लाभ मिळाला सत्तावीस हजार एकशे तीस रुपये. अशा या विम्या विम्याच्या माध्यमातून मला सरकारचा सरकारच्या याच्यातून फायदा झालेला आहे. कारण आपण विन विमा भरतो, विमा भरल्यावर आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी, आपलं पीक जातं, आपलं उद्ध्वस्त न होता, संसार उद्ध्वस्त न होता आणि आपल्याला पुढचा आधार करता सरकारने चांगली योजना काढलेली आहे. गाड्याला आहे, घराला आहे, दुकानाला आहे, सगळ्याला विमा आहे, पण शेतीला नव्हता. आणि आता मोदी साहेबांनी तर त्याच्यामध्ये फास्ट प्रक्रिया केली. आता जर पीक विमा मिळाला की त्याच्यामध्ये अर्जंटमध्ये पंचवीस टक्के, नंतर साठ टक्के अर्जंट द्यावा एका महिन्यात, असं लवकर प्रक्रिया मिळून त्या मिळालेल्या रकमेत लवकर शेतकऱ्यापर्यंत जावी अशी प्रक्रिया केलेली आहे.
पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतीला शाश्वत हक्क मिळाला. नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्याचं सामर्थ्य या विम्यानं दिलं. अडीअडचणीत शेतकऱ्याला फायदा झाला.
निसर्ग साथ देत नाही तेव्हा विमा आवश्यक ठरतो. कलेक्टर, बँका, विमा कंपन्या यांची साथ आणि मिळणारं संरक्षण याबाबत बोलताना
पीक विम्याची माहिती जास्तीत जास्त कृषी विभागाकडून वेळोवेळी जास्त मिळत गेली आणि कृषी विभागानं सहकार्य केल्यामुळं बरेच आमचं एक गावातला एकही शेतकरी पीक विमा भरण्यापासून वंचित राहिला नाही. आणि आम्हाला जी गारपीट, नापिकी, जी नैसर्गिक आपत्ती येत होती आणि बऱ्याचशा काही पिकावर कीड, रोग हे येत होते, याच्याबद्दल आम्हाला ते पीक विमा काढल्याबद्दल त्याच्यातून आम्हाला संरक्षण पिकासाठी मिळालं आणि शेतकऱ्याला यासाठी प खूप मोठा प आपल्याला आधार झाला की आपलं पीक जरी गेलं तर पैसे भरले तर आपल्याला संरक्षण मिळतं. आणि याच्याबद्दल आम्हाला कृषी विभाग आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अधिकाऱ्याचं खूप सहकार्य लागलं आणि आम्हाला त्याच्याबद्दल आपल्या जालना जिल्ह्याला जो पुरस्कार मिळाला याच्याबद्दल आम्हाला सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं आपलं अभिनंदन.
आपल्या शेताचा विमा उतरवण्याबाबत या योजनेचे लाभार्थी लक्ष्मण आवाहन करतात.
मी जवळपास पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये तीन हजार दोनशे रुपये भरले होते. तर मला त्याचा खरीपामध्ये मी कापूस, मूग, उडीद, तूर या पिकासाठी विमा भरला होता. तर त्यामध्ये मला जवळपास पंचेचाळीस हजार रुपये पीक विमा भेटला. आणि यासाठी सर्व तालुका कृषी अधिकारी अधिकारी त्याच्यानंतर आमचा सगळा स्टाफ, कृषी विभागाचा सगळा स्टाफने यांनी भरपूर मदत केली. तसेच तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, बँकेतले अधिकारी असतील, यांनी पण भरपूर सहकार्य केलं. त्यामुळे सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना पीक विमाही भरता आला आणि पैसेही त्याचे लवकर भेटण्यात आले.
जालना जिल्ह्याला मिळालेला सन्मान सभागृहात बसलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून आला. जालना जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी राजेश इतवारे यांनी जालना जिल्ह्याचं कौतुक करत कृषी, महसूल विभाग, बँका यांना याचं श्रेय देत आपले विचार व्यक्त केले.
जालनाच नव्हे तर पूर्ण मराठवाडा जो आहे अवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये येतोय. इथे पाऊस जो आहे फार कमी पडतोय, बऱ्याच वेळा गारपीट होते, यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न जे बुडतंय, त्यामुळे विमा योजना सुरू केली शासनाने. दोन हजार बारापासून इथे सतत दुष्काळ पडतोय, तेव्हापासून पीक विमा योजना सुरू झाली. मागच्या वर्षी जवळपास एकशे नव्वद कोटी रुपये मिळाले, यावर्षी जवळपास चारशे एकाहत्तर कोटी रुपये मिळाले आणि त्यामुळे शेतकऱ्याचं जीवनमान सुसह्य झालेलं आहे. या सर्व कामामध्ये कृषी विभाग, महसूल विभाग, विविध बँका यांनी मोठ्या हिरिरीने सहकार्य दिलं आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांचा लाभ त्यांना मिळू शकला आहे.
विमा योजनेची सुरुवात शेतकऱ्यांमध्ये योजना मुरवण्यासाठी काढण्यात आलेल्या रथयात्रा, पथनाट्य या सर्वांवर कृषी अधिकाऱ्यांनी दृष्टिक्षेप टाकला.
जालना जिल्ह्याला राष्ट्रीय पातळीवरचा विमा योजनेत उत्कृष्ट काम केल्याबद्दलचा प्रथम पुरस्कार मिळालेला आहे आणि हे सर्व विभागांच्या एकत्रित कर्तृत्वाचा हा परिणाम आहे. याच्यामध्ये महसूल विभाग, कृषी विभाग, बँका, त्यातल्या त्यात जिल्हा मध्यवर्ती बँक या सगळ्यांच्या कामामुळे हा पुरस्कार जिल्ह्याला मिळालेला आहे. जालना जिल्ह्यात गेल्या तीन चार वर्षापासून पाऊस कमी पडतो आणि पंधरा सोळा सोळा सतरा सोळा सतरा हे वर्ष चांगलं आहे, पण पंधरा सोळा सुद्धा कमी पावसाचं वर्ष होतं आणि त्या वर्षी संपूर्ण जिल्ह्यातून ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला त्याचा पीक विम्याचा हप्ता होता सत्तावीस कोटी रुपये आणि आपल्या जिल्ह्याला जो लाभ मिळाला, जो जी नुकसान भरपाई मिळाली ती खरीपात होती चारशे बत्तीस कोटी रुपये आणि रबीमध्ये होती चौवेचाळीस कोटी रुपये. आणि हे शेतकऱ्यांना जो लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये वेळेवर विमा हप्ता भरून घेण्यासाठी बँका, त्यानंतर झालेल्या नुकसानीबाबत पिकाची उत्पादकता किती आहे त्याचे पीक कापणी प्रयोग करण्यामध्ये जिल्हा परिषदेचा कृषी विभाग किंवा ग्राम ग्रामसेवक, त्यानंतर तलाठी, कृषी सहाय्यक या सगळ्यांनी कष्ट उपसले. त्याशिवाय मग तिथपासून बी डी ओ, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, उपविभागीय अधिकारी या सगळ्यांनी डेटा व्यवस्थित वेळेवर पाठवला. या सगळ्यांच्या श्रेयामुळे हे शेतकऱ्यांना आम्ही लाभ मिळवून देऊ शकलो. आता सोळा सतरा हे वर्ष जरी चांगलं असलं तरी सुद्धा शेतकऱ्यांना माहीत आहे की मध्येच जर पावसाचा खंड पडला अथवा काही वेगळी नैसर्गिक आपत्ती आली तर पिकांचं नुकसान होऊ शकतं. म्हणून पावसाळा चांगला असो अथवा नसो या योजनेला आमच्या जिल्ह्यात अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि तो मिळावा यासाठी शासकीय यंत्रणेंनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत, ज्याच्यामध्ये गावात जाऊन ग्रामसभा घेणे, बँक बँकेच्या स्तरावर शेतकऱ्यांना विमा हप्ता भरण्यासाठी एक मदत कक्ष स्थापन करून कोणत्या पिकाला किती क्षेत्राला किती विमा भरावा लागतो, किती हप्ता भरावा लागतो याची माहिती देणं, त्यांना वेळेवर सातबारा आठ उतारे मिळवून देणं, शिवाय पीक पेऱ्याची प्रमाणपत्र तलाठ्यांकडून जागीच उपलब्ध करून देणं, ही सगळी यंत्रणा एकत्रित राबली आणि प्रचार आणि प्रसिद्धी फार मोठ्या प्रमाणावर या योजनेची केली. स्वतंत्र आम्ही जिल्ह्यामध्ये एक रथ केला होता, जो रथ तीस टक्के गावांमध्ये जाऊन याची प्रचार प्रसिद्धी केली. कॉलेजच्या मुलांमार्फत आपण त्याची पथनाट्य केलेली होती, ती पथनाट्य सुद्धा आपण त्या गावांमध्ये बाजाराच्या दिवशी सगळ्यांना शेतकऱ्यांना दाखवली आणि या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून हा जिल्ह्याला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी जोंधळे साहेब यांचं मार्गदर्शन आणि या जिल्ह्याचे जे पदाधिकारी आहेत, ज्याच्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार बबनराव लोणीकर साहेब, त्यानंतर जिल्ह्याचे खासदार रावसाहेब दानवे साहेब, जिल्ह्याचे राज्यमंत्री खोतकर साहेब आणि सर्व पदाधिकारी या सगळ्यांनी एकत्रित येऊन मार्गदर्शन केल्याने आणि टीम म्हणून काम केल्यामुळे जिल्ह्याला हा पुरस्कार मिळालेला आहे.
मंडळी, गेल्या काही वर्षातली कृषी क्षेत्रातली आघाडी ही शेतकऱ्यांना फायदेशीर म्हणता येईल. ठिबकद्वारा हरित क्रांती, सिंचन योजना, जलयुक्त शिवार, जमीन आरोग्य पत्रिका, वेदर इंडेक्स म्हणजेच हवामान पीक विमा योजना, फलोत्पादन योजना याबरोबर आलेली पंतप्रधान पीक विमा योजना ही सर्वतोपरी सुरक्षेचं कवच बहाल करणारी अशी योजना म्हणता येईल. शेतकऱ्यांचं आर्थिक स्थैर्य अबाधित ठेवण्याच्या उद्देशानं साऱ्या महाराष्ट्रभर ही योजना पसरावी आणि शेतकऱ्यांनी पुढील काळासाठी तिचा उपयोग करून आपलं भविष्य निश्चितपणे विम्यावर सोपवावं अशी आशा बाळगूया आणि जालना जिल्ह्याचं कौतुक करत पंतप्रधान पीक विमा योजनेचा अवलंब करूया.